नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरात थोडीफार वाढ तर काही बाजार समित्यांमध्ये थोडीफार घट बघायला मिळाली. चला तर मग मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे कळवण. आवक सोळा हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार आठशे तेहतीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सहा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक नऊ हजार क्विंटलची, उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.